सर्पमित्र दाभाडे व त्यांच्या सहकार्यांनी जवळपास शंभराहून अधिक सर्प जंगलामध्ये सोडले. यावेळी rounder officer forest department Avinash Rathod यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले.
तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र शरद दाभाडे, Aurangabad जिल्हा संभाजीनगर येथून. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन दिवसात आमचे मोठे बंधू सर्पमित्र आनंद वाघमारे व दत्ता बारावकर व त्यांचे चिरंजीव पिल्लू वाघमारे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही फॉरेस्ट जंगलमध्ये साप सोडण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता नऊ साप आम्ही दोन दिवसात हे कॉल केलेले आहे मित्रांनो. आत्ताच आम्ही फॉरेस्टला कळवलं तर ते येत आहे ते तो थोड्या वेळात त्यांच्या निदर्शनाखाली हे साप पर्यावरणमध्ये रिलीज करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा भारताचा सर्वात विषारी साप इंडियन रसल्स वायपर साप दाखवून भाऊ. तर ह्या थंडीचा दिवस, थंडीच्या दिवसामध्ये हे साप एका जागेवर दोन दोन तीन तीन आढळून येते. आणि दोन दोन तीन तीन आढळाचं कारण एकच आहे मित्रांनो, कारण की यांचं मीटिंग पिरियड चालू झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ते एका जागेवर दोन दोन तीन तीन आढळून येतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारताचा चार नंबर विषारी साप. हा लोकलमध्ये कुठेही आढळतो, लोकांच्या घरात, वस्तीत, खेड्यापाड्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीणमध्ये कुठल्याही भागात आढळतो. त्याचं इंग्लिशमध्ये नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा, आपल्या Maharashtra त नाग, हिंदीमध्ये गेवन आणि पंजाबमध्ये पदम, गोखरू, खरीस असे बरेचसे वेगळ्या वेगळ्या भाषेत वेगळे वेगळे नाव आहे मित्रांनो. तर कुठलाही साप जर आपल्याला आढळून येतोय मित्रांनो, न मारता ना घाबरता जवळच्या सर्पमित्राला तात्कालिक कॉन्टॅक्ट करा. साप वाचवा, सृष्टी वाचवा.
सोडा.
सोडायला पाहिजे.
दिसायला पाहिजे ना. सोडू सोडू सोड ना, सोड ना, सोड ना. हातात धरतो का डायरेक्ट खाली सोडू देता?
नाही, धर ना, हातात धरून सोडू.
पुढे चालू ठेवा.
डायरेक्ट नको हात घालू, तुझा स्वभाव पाहिजे बेटा पहिले.
सोड सोड.
अरे रे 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 रे.
घे ना.
इकडे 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 जाऊ दे ना, इकडे जाऊ दे ना. त्याच्या मागे मोर ठेवणार नाही पण यायला.
इकडे मोर आहे की
राहू दे कोणी.
याची घ्या.
गोणी काढ.
कुठून आणले तुम्ही एवढे?
सर्पमित्र
अरे ते यूज कर, थांबा बाबा, तिकडून दहा लोक यायच्या अजून. आमचं कसं आलं?